नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता हे पुढच्या गोष्टीचे काही शब्द. ॲडव्हान्टेज म्हणजे फायदा. डिफाय म्हणजे आज्ञा धुडकावणे. डिस्प्लेझर म्हणजे नाराजी. डिसरिस्पेक्ट म्हणजे अनादर. इनफ्युरिएटेड म्हणजे संतप्त झाला. मिसबिहॅव म्हणजे गैरवर्तन करणे. रॉयल कोर्ट राजदरबार. डिस्प्ले प्रदर्शन करणे किंवा दाखवणे. थिओरॉटिकल म्हणजे नाटक. रिॲक्ट प्रतिक्रिया होणे. मम्बल्ड म्हणजे पुटपुटला किंवा कुजबुजला. इरिटेड त्रस्त झाला, वैतागला. The king was enraged. राजा संतापला. He said, "Is that true?" तो म्हणाला, खरंच आहे का हे? How dare he defy me? How dare he defy me? माझी अवज्ञा करण्याचे त्याचे धाडस कसे झाले? Taking advantage of the king's displeasure, the courtier said, "That is not all, Your Majesty." राजा नाराज झाला याचा फायदा घेऊन दरबारी म्हणाला, महाराज, एवढंच नाही तर he has shown great disrespect for the royal court. त्याने दरबाराचा अनादर केला.
Ever since he has arrived in the court, he has been playing some mischief, and all the courtiers just can't stop laughing at his tomfoolery. जेव्हा तो दरबारात पोहोचला तेव्हा त्याच्या लक्षात आले की ते दरबाराचे म्हणणे खरे होते. तेनालीराम काहीतरी खोड्या करत होता आणि सगळे दरबारी खूप जोराजोराने हसत होते. The king was infuriated. राजा रागाने लालबुंद झाला. He screamed. तो किंचाळला. Is that really true? हे खरंच सत्य आहे का? How dare Tenali Ram misbehave in the royal court? Tenali Ram दरबाराचा अनादर कसा करू शकतो? Does he think the court is a stage to display his theatricals? त्याला काय दरबार म्हणजे नाटक वाटलं? The courtier was happy to see the king react so strongly. राजाचा संताप पाहून दरबाऱ्याला आनंद झाला. Tenali Rama will be in great trouble now. आत्ता तेनालीरामचे आता काही खरे नाही. He mumbled. तो पुटपुटला. Feeling rather pleased. त्याला खूप बरे वाटले. The king was so irritated that he actually rushed to the court. राजा एवढा त्रस्त झाला होता की तो अक्षरशः पळतच दरबारात गेला.
रिअलाइज्ड, समजून चुकले. कव्हर्ड, झाकले. अर्थन पॉट, मातीचे भांडे. होल्स, छिद्रे. टॅप्ड, चापट्या मारणे. रिदमिक बीटिंग, तालबद्ध ठेका. हार्टली, मनःपूर्वक. रेज, राग किंवा संताप. When he reached the court, he realized that the courtier was right. तो दरबारात पोचला तेव्हा त्याच्या लक्षात आले की दरबाऱ्याचे म्हणणे बरोबर आहे. Tenali Rama was standing in the middle of the court. Tenali Rama दरबाराच्या मधोमध उभा होता. He had covered his head with an earthen pot. त्याने आपले डोके मडक्याने झाकले होते, म्हणजेच डोक्यावर मडके ठेवले होते. The pot had two holes and it was painted like a joker's face. त्या मडक्याला दोन छिद्र होती आणि जोकरच्या चेहऱ्यासारखा त्याच्यावर रंग दिलेला होता. Tenali Ram gently tapped the pot with his hands and was dancing to the rhythmic beating. Tenali Ram त्या मडक्यावर हाताने चापट्या मारत होता आणि तालबद्ध ठेक्यावर नाचत होता.
The courtiers were enjoying this and laughing heartily. सगळे दरबारी याचा आनंद लुटत होते आणि मनसोक्त हसत होते. When the king entered the court, all the courtiers stopped laughing. राजाने दरबारात प्रवेश करताच सगळे दरबाऱ्यांचे हसणे थांबले. The king was burning with rage. He roared, "What is all this nonsense, Tenali Rama?" राजा रागाने लालबुंद झाला होता. तो गरजला, हा काय मूर्खपणा आहे, तेनालीरामा? Didn't I ask you not to show me your face? मी तुला सांगितले होते ना, तुझे तोंड मला दाखवू नको? Would you like to be flogged now? आता तुला फटके खायचे आहेत का? Why did you defy my order? तू माझी आज्ञा का मोडलीस? Tenali Rama joined his hands and said respectfully. तेनालीरामने राजाला आदरपूर्वक नमस्कार केला आणि म्हणाला, Your Majesty, I have not defied your order. Maharaj, मी तुमची आज्ञा मोडली नाही. डिस्कस म्हणजे चर्चा करणे. सिरियस मॅटर्स म्हणजे गंभीर विषय. फेअर चांगले, योग्य. ब्रेक म्हणजे विश्रांती, खंड किंवा विसावा. वाज अम्यूज म्हणजे मजा वाटली किंवा करमणूक झाली. अपिअरन्स म्हणजे ध्यान, अवतार. मटर्ड म्हणजे पुटपुटला आणि सीट म्हणजे बसण्याची जागा. You had asked me not to show my face. तुम्ही मला सांगितले होते की मी माझा चेहरा तुम्हाला दाखवू नये. And I have obeyed you. आणि मी तुमची आज्ञा पाळली. Can you see my face? तुम्ही माझा चेहरा बघू शकता का? Besides, we always discuss serious matters in the court. याशिवाय आपण दरबारात नेहमी गंभीर विषयांवर चर्चा करत असतो. Is that fair? हे चांगले आहे का? Don't you think we all need a break? आपल्या सर्वांना यातून थोडा विसावा पाहिजे किंवा काहीतरी वेगळं पाहिजे. Shouldn't we enjoy some joke sometimes? आपण काही वेळा विनोद करायला पाहिजे की नको? The king, in fact, was quite amused by Tenali Ram's appearance. तसं पाहिलं तर राजाला तेनालीरामचे ते ध्यान पाहून खूप मजा वाटली होती. And when he heard his words, he burst out laughing. त्याचे शब्द ऐकताच राजाला हसू आले. He said, "You are right." तो म्हणाला, तुझे बरोबर आहे. Tenali Rama. He then muttered, "There is no point in Getting angry with a joker. जोकरवर रागवण्यात काही अर्थ नसतो. However, the king was no longer annoyed with Tenali Rama. काही असो, राजाचा तेनालीरामावरचा राग संपला होता. He said, "Tenali Rama, will you please remove this pot from your head and take your seat?" Tenali Rama, हे मडके तुझ्या डोक्यावरून काढून टाक आणि तुझ्या जागेवर जाऊन बसशील का? कशी वाटली तुम्हाला गोष्ट? तेनालीराम हा जितका हुशार होता तितकाच सगळ्यांना मदतही करणारा होता. राजा कृष्णदेवरायच्या दरबारातील तो एक रत्न होता. त्याच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. ही गोष्ट पण तुम्हाला आवडली असेलच. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.